नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? आपण काल वेदकालीन महिला संबंधीची माहिती घेत होतो. तर या ऋग्वेदामध्ये जे काही महिलांचं स्थान आहे ते अतिशय उच्च दर्जाचं आहे, कारण त्या काळामध्ये महिलांना धार्मिक कार्यात आणि कौटुंबिक कार्यात समाजामध्ये मानाचं स्थान होतं. त्यांना वेदाचं अध्ययन करण्याचाही त्यांना अधिकार होता, तसेच शिक्षण घेण्याचाही अधिकार होता. आणि या महिलांना शिक्षण पूर्ण करून आपला वर म्हणजे निवडण्याचा अधिकार होता. आणि समजा यदा कदाचित त्यांना आणखीन उच्च शिक्षण घ्यायचं असेल तर त्या उच्च शिक्षण घेऊ शकत होत्या आणि नंतरच त्या आपल्या विवाहाचा विचार करत होत्या. मग आणि आपण कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी बालविवाह आपल्याला आढळून येत नाही. तसेच या ठिकाणी हे जे शिक्षण आहे, महिलांना शिक्षण हे त्यांच्या कुटुंबामध्ये आणि मिळत असे. नंतर त्यांना गुरुगृहामध्ये सुद्धा जायची परवानगी होती आणि त्या या ठिकाणी या महिला या गुरुगृहामध्ये जाऊन पूर्ण शिक्षण कंप्लीट करत असत, त्याबरोबर त्या वेदाचे अध्ययन करत असत आणि वेदासाठी लागणारी ज्या ऋचा आहेत त्या देखील त्या लिहित असत. म्हणूनच आपण पाहतो की त्या पाचशे पन्नास ऋषी होते आणि त्याच्यामध्ये आपण तीस ऋषिकांचं, ऋषिका कुणाला म्हणायचं की ज्या वेदाचं अध्ययन करत असतात आणि वेदामध्ये सहभागी होत असतात आणि त्यांनी त्या वेदा ऋग्वेदामध्ये त्यांच्या स्वतःच्या ऋचा देखील आहेत आणि त्या कोणकोणत्या ऋचा आहेत किंवा त्यांनी समाजाला कशा प्रकारचं मार्गदर्शन केलं हे आपण आता पाहूया. मागच्या म्हणजे एपिसोडमध्ये आपण या ठिकाणी ज्या महिलांची माहिती घेतली होती त्या आहे ना सरमा आणि गोदा जुहू. आता आज आपल्याला पुढील महिलांची माहिती घ्यायची आहे. यमी या ठिकाणी ही एक ऋषिका होती आणि हिचे देखील सूक्त आपल्याला दहाव्या मंडलामध्ये आढळून येतात, ऋग्वेदातील दहाव्या मंडलामध्ये. तर यामध्ये तिने पाच मंत्राची दृष्ट आहे. या मंत्रात तिने पुनर्जन्माविषयीची वीरता, आपले गुणसंपन्नता आणि तसेच विद्या प्राप्त करण्यासाठी इच्छा पुढील जन्मामध्ये या ठिकाणी कशा प्रकारे मिळवायची याचे देखील तिला या ठिकाणी वर्णन केले आहे. आणि ती म्हणते की प्रत्येक व्यक्तीनं अशा प्रकारे पुढील जन्मासाठी आपले कार्य करावे आणि आपलं आयुष्य संपन्न करून घ्यावं. सार सार्पराधी ही देखील एक विद्वान महिला होती, ब्रह्मचारिणी होती. या ठिकाणी हिचे देखील दहाव्या मंडलामध्ये सूक्त आहेत आणि या सूक्तामध्ये तिनं असं वर्णन केलेलं आहे की सूर्या आणि पृथ्वी यांचे व्यवहार म्हणजे सूर्यापासून पृथ्वीला एक प्रकाश मिळत असतो आणि प्रकाशातूनच त्यांना एक ऊर्जा मिळत असते. तर या ऊर्जेनुसारच आपण आपलं जीवन संपन्न करून घ्यायचं असतं. ही ऊर्जा आपल्याला जीवनामध्ये कामी येत असते, म्हणजे प्रकाशाची ऊर्जा आणि आपलं आयुष्य दै दैदिप्यमान होत असतं. आज आपण पाहतो की या सूर्याच्या ऊर्जेचा म्हणजे सौर ऊर्जेचा वैज्ञानिक दृष्टिकोनातून फार मोठा विचार करण्यात येत आहे आणि आज जिकडं तिकडं आपण पाहतो की सौर ऊर्जेचा प्रसार आणि प्रसार होत आहे. प्रत्येकजणच या ठिकाणी सौर, प्रत्येक देश सौर ऊर्जेचा वापर करत आहे. तर अशा प्रकारे वेद काळामध्ये जवळजवळ म्हणजे सात हजार वर्षापूर्वी या सार्पराज्ञी या विदुषी महिलेनं आपल्या समाजामध्ये की सूर्याचं महत्त्व किती आणि सूर्याचा ऊर्जेचा आपण आपल्या जीवनामध्ये आणि समाजामध्ये जे आपले घनिष्ठ संबंध आहेत त्याचा कसा वापर करावा आणि आपलं जीवन सुखसंपन्न करून घ्यावं याच्यासाठी तिने सुक्त ब्रह्मवादिनी शश्वती, तिलाच शुरुश्रुतीस असं देखील म्हणत असल. हिचे ऋग्वेदातील आठव्या मंडलामध्ये सुक्त आहेत. तिनं काही वनस्पतीचा वापर याच्यामध्ये केला आहे. तर या ठिकाणी तिने मेधा ऋषीचा मेधातिथी ऋषीच्या वनस्पतीद्वारे आपल्या पतीचा रोग निवारण केलेला आहे. तर हिचा पती म्हणजेच राजा अर्म होय. तर या अर्म राजाला काही काळानंतर एक पौरुषत्व गमवावे लागले होते. तर त्या ठिकाणी मग तिनं काय केलं तर जप तप अनुष्ठान आणि अनेक अशा प्रकारचे वश औषधी मेधातिथीकडनं प्राप्त करून घेतल्या आणि आपल्या पतीला तिने रोगमुक्त केले आणि ते जे पौरुष होतं त्याला परत मिळवून दिले. अशा प्रकारे या स्त्रिया आपल्या कुटुंबाचा आपल्या पतीचा विचार करत असत आणि यांची सुक्त देखील या वनस्पतीच्या किंवा आरोग्यासाठी या सुक्त आढळून येतात. विदुषी किंवा ब्रह्मवादिनी ममता. ममता ही दीर्घश्रवा व दीर्घतमा या ऋषींची माता होती. म्हणजे या ठिकाणी ऋषिका माताही होते आणि त्यांची मुलं देखील ऋषी होते. तर या ठिकाणी तिने अग्नीवर फार मोठ्या अशा प्रकारचं संशोधन केलं होतं आणि यज्ञामध्ये या ठिकाणी यज्ञात सहभागी होतच असत या, परंतु या यज्ञामध्ये कुठल्या प्रकारच्या आहुती म्हणजे आहुती आणि समिधा टाकायच्या हे देखील त्या ठरवत असतात. तर त्या यज्ञामध्ये या ठिकाणी तूप म्हणजेच घृत याचं कशा प्रकारे वापर करायचा, म्हणजे म्हणून तिचे यज्ञामध्ये कोणत्या गोष्टी वापरायच्या याचा तिनं त्या सुक्तामध्ये दहाव्या मंडलामध्ये सुक्त आहेत. आणि अशा प्रकारे या पूर्वीच्या म्हणजे वेदकालीन स्त्रिया फक्त म्हणजे शिक्षणच घेत नसत किंवा वेदामध्ये सहभागी होत नसत, तर वेदामध्ये कोणकोणत्या गोष्टी आवश्यक आहे त्याचाही त्या म्हणजे अभ्यास करून त्या त्या ठिकाणी या समाजाला किंवा ऋषीमुनीला मार्गदर्शन करत असत. यावरून आपल्याला समजतं की या ठिकाणी या स्त्रियांचा दर्जा फार असा उंचावलेला होता, कारण त्या स्वतःही ऋषिका होत्या आणि त्यांची मुलंही त्यांनी ऋषी तयार केले होते. म्हणजे घरचे संस्कार हे अतिशय महत्त्वाचे असतात, गृहिणी हीच आदर्श असते हे समजावून दिले आहे. अशा प्रकारे आज आपण वेदकालीन महिलांचा म्हणजे समाजाशी त्यांचा कशा प्रकारे सहभाग होता किंवा समाजामध्ये एक दीपस्तंभाचं काम त्या करत होत्या, त्याचबरोबर की आपलं कुटुंब या ठिकाणी कशा प्रकारे आदर्श होईल याचा देखील त्या विचार करत होत्या. आणि नुसत्या विचार करत नव्हत्या तर ते आचरणात आणत होत्या. म्हणजे संसार सांभाळून त्यांनी हे कार्य केलेलं आहे. म्हणून अशा ह्या महान विदुषींना माझा कोटी कोटी प्रणाम, धन्यवाद. आणि आता आपण पुढच्या एपिसोडमध्ये इतर महिलांचा देखील आपण समावेश घेऊया. Thank you, धन्यवाद.